नमस्कार, आपलं स्वागत आहे प्रतिमाज रेसिपीमध्ये. आज आपण करणार आहे पारंपरिक बेसन आणि गुळाच्या खुसखुशीत अशा कडाकण्या. त्यासाठी मी इथं साहित्य घेतलं आहे. इथं मी बेसनचं पीठ घेतलेलं आहे एक दोन वाटी, मैदा घेतलेला आहे, गूळ घेतलेला आहे, गुळाची पावडर आहे ही, नंतर हे गरम पाणी आहे, हा थोडासा रवा घेतलेला आहे आणि ही वेलची आणि बडीशेप याची मिक्सरला मी अशी बारीक पूड केलेली आहे. आता आपण या गुळाचं पाणी बनवूया. यासाठी काय करायचं, या गुळाच्या पावडरमध्ये थोडंसं गरम पाणी टाकायचं आणि हे मिक्स करून घ्यायचं. हे गरम पाणी असल्यामुळे हा गूळ लवकर वितळतो याच्यामध्ये, म्हणून गरम पाणी टाकायचं. आता हे गुळाचं पाणी तयार झालेलं आहे. आता या पाण्यामध्ये ही बडीशेप आणि वेलची याची पावडर आहे याच्यामध्ये थोडीशी टाकायची आणि हे मिक्स करायचं. आता हे गुळाचं पाणी तयार झालेलं आहे. आता आपण बेसनचं सारण बनवूया. आता या बेसनच्या पिठामध्ये आपण जे गुळाचं पाणी बनवलं होतं ते थोडं थोडं टाकायचं, सगळे एकदम टाकायचं नाही त्याच्यामध्ये, हे थोडं थोडं एक दोन चमचे टाकायचे पहिलं आणि मिक्स करून घ्यायचं. आपल्याला हे पीठ मळायचं आहे त्यामुळे जास्त पाणी टाकायचं नाही, थोडं थोडं करून हे गुळाचं पाणी याच्यामध्ये आपण टाकत जायचं. अशा प्रकारे आपण हे बेसन या गुळाच्या पाण्यामध्ये मळून घेतलेलं आहे. आता हे थोडंसं एक पाच दहा मिनिटासाठी बाजूला ठेवून द्यायचं. आता आपण मैदा मळायचा आहे, त्यासाठी आता थोडासा मैदा घेतलेला आहे, हा मैदा घेऊया. आता ह्याच्यामध्ये थोडासा रवा मिक्स करायचा, हा अर्धी वाटी रवा आहे तो ह्याच्यामध्ये टाकायचा. रव्यामुळे कडकण्या खुसखुशीत होतात आणि चांगल्या होतात. आता आपण हा मैदा मळून घेऊया. घट्ट मळायचा, पातळ मळायचा नाही. अशा प्रकारे ह्या मैदा आणि रवा मी मळून घेतलेला आहे. हे बघा, जास्त असं पातळ नाही केलेला, असं मीडियम आहे. अशा प्रकारे मळायचं आणि एक दहा मिनिटासाठी असं ठेवून द्यायचं, म्हणजे हे पीठ चांगलं मुरेल. आता आपण याला एक दहा मिनिटासाठी ठेवून देऊया. पिठाचा असा गोळा घ्यायचा, असा जास्त मोठा घ्यायचा नाही. आणि काय करायचं, अशी पारी करायची त्याची. आपण मोदकाला कशी पारी बनवतो किंवा आपण पुरणपोळ्या करतो सारण भरण्यासाठी, त्या प्रकारे असं छोटीशी पारी करायची. आपण कडाकण्या करणार आहे म्हणून त्याची साईज छोटीच असणार आहे, जास्त पीठ घ्यायचं नाही. आणि आता याच्यामध्ये काय करायचं, हे जे आपण बेसनचं सारण बनवलेलं आहे ते याच्यामध्ये असं भरायचं. अशा प्रकारे भरल्यानंतर असं थोडंसं पीठ लावायचं. आता आपण याला लाटूया. अशा प्रकारे याला गोल लाटून घ्यायचं. पुरीच्या आकार इतक्या अशा कडाकण्या लाटायच्या. अशा कडाकण्या आपण लाटून घेऊया. आता हे तेल तापलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये या कडाकण्या तळून घेऊया. प्रकारे आपण या सगळ्या कडाकण्या तळून घेऊया. या कडाकण्या कडक नसतात, अशा खुसखुशीत असतात, कारण आपण त्याच्यामध्ये सारण भरलेलं आहे, त्यामुळे या अशा कडक होत नाहीत, अशा खुसखुशीत लागतात. गावाकडे अशाच प्रकारच्या कडाकण्या बनतात. आता ह्या कडाकण्या चांगल्या तळलेल्या आहेत, खरपूस झालेल्या आहेत. आता आपण ह्यांना एका ताटामध्ये काढून घेऊया.